आजची भारताच्या सैन्य क्षमतेची केवळ झलक आहे. या ट्रेलर नंतरही पिक्चर कधी रिलीज करायचा हे सैन्याचं नेतृत्व योग्य वेळी ठरवेल, अशा शब्दात विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते धनंजय मुंडे यांनी भारतीय सैन्याच्या कामगिरीचे कौतुक करत अभिनंदन केले. भारतीय वायुदलाच्या जवानांनी पाकव्याप्त काश्मीरमध्ये आतंकवाद्याच्या अड्ड्यावर केलेल्या धाडसी कारवाईबद्दल सभागृहात भारतीय वायुदलाचे अभिनंदन केले. आज वायुदलाच्या जवानांचे अभिनंदन करण्याचा ठराव आहे, त्याला माझा पाठिंबा आहे, असंही धनंजय मुंडे यावेळेस म्हणाले. पुलवामा येथे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर संपूर्ण देश दुःखात होता, परंतु असे असताना संपूर्ण देश सैन्याच्या पाठीमागे उभा राहिला होता. कोणतेही राजकारण न करता सर्व भारतीय जनता, सर्वच राजकीय पक्ष त्यांच्या पाठीमागे उभे राहिले असल्याचे धनंजय मुंडे यावेळेस म्हणाले आहे. यापुढे देखील देशाच्या रक्षणासाठी आपण सगळेजण भारतीय सैन्यदलाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले पाहिजे, असेही धनंजय मुंडे यावेळेस म्हणाले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून मेड इन मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन बातम्या मराठीमध्ये घेऊन येत असतो.